जरा मागं सरका तुम्ही, मागं सरका, मागं सरका त्या
काय करताय? परीक्षकांच्या पाठीमागे जे उभं राहिले त्यांनी पटकन बाजूला व्हायचं. परीक्षकांच्या पाठीमागे उभं राहायचं आणि व्हॉलेंटिअरचे नियोजन करायचं.
गाव सोडणारा युवक, शांत होत चाललेली घरं आणि रिकाम्या पडणाऱ्या वस्त्या, हीच आहे आजची ग्रामीण वास्तविकता. ही गोष्ट आहे त्या प्रत्येक गावाची जिथे स्वप्न तर निर्माण होतात, पण ती पूर्ण करण्यासाठी पाठवली जातात ती शहरात. आजची ही कथा पाहूया.
जातो, चला.
बाळ, मी काय म्हणते, शहर सोडून, गाव सोडून जाऊ नकोस. आपली माणसं तुला इथंच तर आहे. सगळ्यांना सोडून चाललास, गावातच काहीतरी कर.
अगं आई, बरोबर आहे तुझं, पण काय, इथे शेतीला भाव नाही, हाताला रोजगार नाही, नोकऱ्या नाही. काय करणार मी गावात राहून? शहराकडे जाईन, चार पैसे कमी, वीसभर पोटाची खरेदी मला एवढं समजून करावं लागतंय.
शहरात पैसा तर मिळेल, पण आपली माणसं, आपली माती हलकी होते ना.
होय, समज बरोबर आहे, पण काय करणार? इथं माझ्या स्वप्नांना पंख फुटणार नाही. शहरात गेलो तरच माझं भविष्य उज्ज्वल होईल. कसं आहे, एवढं शिक्षण घेतलं, पण आता काय पर्याय नाही. गावात थांबून कधी माझी प्रगती होणार नाही असं तर मला वाटतं. माफ करा मला. येतो.
आईसाठी मुलगा म्हणजे श्वास आणि मुलासाठी शहर म्हणजे आग. एकीकडे माईची हाक तर दुसरीकडे पोटाची आग. या दोन गोष्टीत अडकतोय आजचा हा युवक.
अरे अरे, थांब इकडे. तुला कोण म्हटलं गावात संधी नाही, गावात रोजगार नाही? गावात तुला रोजगार मिळू शकतो.
कसं काय?
प्रधानमंत्री रोजगार हमी योजना, आरोग्य सेवक योजना आहे, सेल्फ हेल्प ग्रुप योजना आहे. त्या माध्यमातून तुला संधी मिळू शकते. गावात संधी आहे.
बरोबर बोलताय रामसेवक. आम्ही महिलांनी SHGच्या माध्यमातून लोणची, पापड, दूध उद्योग सुरू केले. आज आम्ही इतरांना रोजगार देतो. आज आम्ही आमच्या पायावर सक्षमपणे उभे आहोत.
मॅडम, तुमचं अगदी बरोबर आहे. आता शेती ही जुन्या पद्धतीने राहिली नाही, आधुनिक पद्धतीने झालेली आहे. ते बघा, माझा मित्र शहरातून गावाकडे आला आहे.
बरोबर आहे. टेक्नॉलॉजीचा वापर कर. शेती आता किती आधुनिक झाली आहे. डेअरी, पोल्ट्री यासारख्या विविध उद्योगातून तू सक्षम होऊ शकतो. स्वतःची आर्थिक स्थिती सुधारू शकतो तू.
खरं आहे तुमचं, माझं चुकलं. खरं म्हणायला गेलं तर मला वाटतंय खरं भविष्य माझं गावातच घडू शकतं. आपल्यासारखा युवक जर का बाहेर गेला तर मला नाही वाटत की गाव कधी डेव्हलप होईल. मी आता ठरवले, गावातच राहणार, आधुनिक पद्धतीने शेती करणार, वेगवेगळे उद्योग करीन शेती आधारित आणि गावाचा विकास करेन.